आणि एका घरी एक पिस्तूल होता, पिस्तूल.
अचानक अ, येऊन न- म्हणजे एकानं चैन खिचली आणि ती फायटर काय तर चाकू मारले मारले त्या त्याला.
नाशिकमधील खरेवाडी रेल्वे स्थानकावर संतप्त प्रवाशांनी सकाळी सव्वा सहा वाजेपासून राज्यराणी एक्सप्रेस रोखून धरली होती. मनमाड नाशिक दरम्यान जवळपास आठ ते दहा चोरट्यांनी राज्यराणी एक्सप्रेसमध्ये चोरी करत प्रवाशांना मारहाण केल्याचे समोर येत आहे. या मारहाणीत एका प्रवाशावर चाकू हल्ला झाल्याची देखील माहिती समोर येत आहे. या चोरट्यांना पकडण्यासाठी प्रवासी आक्रमक झाले असून चैन खेचत राज्यराणी एक्सप्रेस रोखून धरली. राज्यराणी एक्सप्रेस रोखून धरल्याने पंचवटी एक्सप्रेस, हावडा एक्सप्रेस यासह पाच ते सहा एक्सप्रेसला उशीर झाला. रेल्वे पोलिसांच्या कारवाईच्या आश्वासनानंतर सव्वा सहा पासून थांबलेली राज्यराणी एक्सप्रेस अडीच तासानंतर अखेर रवाना करण्यात आली.
ते नांदेडहून गाडी निघाली, अ, राजा राणी. आणि नंतर त्यांनी नांदेडहून बसले लोक होते ते, त्यांनी बऱ्याचशा लोकांचे पैसे मारले, मोबाईल मारले. आणि ज्यावेळेस आम्ही परभणीतून बसलो आमचा ग्रुप पूर्ण, त्यावेळेस अ, माझा पण मोबाईल मारला आणि अ, माझे पण पैसे काढून घेतले. मग अ, वीस पंचवीस जण पोर होते ते, त्यांच्यावर हत्यारं पूर्ण होते, पिस्तूलसहित असे हत्यार होते.
किती जण होते ते?
मग अ, थोडंसं तो आमचं त्या आतमध्ये तुम्ही झालं, मग त्याच्या डोक्याला मार लागल्यामुळं तो पण आम्ही आल्यानंतर म्हणला की माझे पण यांनी पैसे मार घेतले. तर मग अ, नंतर त्यांनी आम्ही सगळे पांगल्यानंतर त्या मुलाला अचानक अ, येऊन न- म्हणजे एकानं चैन खिचली आणि ती फायटर काय तर चाकू मारले मारले त्या त्याला आणि अंधाराचा फायदा घेऊन इकडे पळून गेले त्यांनी.
त्यांच्याकडे हत्यार काय काय होते?
चाकू होते आणि हातामधले कडे होते.
अ, चाकू
ते काय बोलले, माझा मोबाईल इथं हरवला म्हणे ते.
पिस पिस्तूल
आणि त्याच्यानंतर ते वाकले गेले, वाकले गेले त्या डोक्याला मारायला गेलं. स्वतः आम्ही तिथं बघले.
चाकू मारला गेला का
हा, चाकू मारलाय.
काही मुलं होते का त्यांच्याबरोबर?
त्यांच्या?
हा हा पंधरा पंधरा पंधरा
हो, मुलं होते, लहान लहान मुलं होते. ते लहान लहान मुलं पॉकेट मोबाईलला चोरी घेत होते.
किती मुलं होते अंदाजे?
अं, सतरा सतरा अठरा.
सतरा अठरा मुलं होते.
हो.
मग
त्यांना चोऱ्या करायला लावू लागले ते.
आणि लहान
काही लेडीज नव्हतं ना त्यांच्यावर?
लेडीज नाही, नाही लेडीज.
आणि लहान मुलांना चोऱ्या करायला लावत होते का?
अं, लहान मुलं दोन होते, दोन होते, बाकी सगळे मोठाले होते.
हा Okay sir.
हत्यार काय?
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.